गाईच कपडे घेतो कपडे, हे बघा.
माणूस कवरा न साईज बघ.
कसना कपडा बघ, ओव्हर साईज ओव्हर साईज कपडा घेतो.
काय काय बघू शकता, भावाने आपल्या इथे Shopping केलेली आहे मस्तपैकी. टी शर्ट टी शर्ट वगैरे घेतले एकदम इम्पॉर्टंट टी शर्ट.
हे हे एक टी शर्ट घेतला मी. गाईज, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो रोशन संते याच्या शॉपवर, ऐक्युरा मेन्स या शॉपवर. तर ते आहे कोलेगावमध्ये. तर आम्ही चौघजण चाललो आहे. हे तिघंजण आपले मित्रमंडळी आहेत. अजून एक जण पुढे आहे, त्याला आपण घेऊ. तर चला जाऊ आपण पुढे आणि त्याला पण पिकअप करू आणि निघू आम्ही. चला तर भेटूया पुढे. गाईज, तर आपला आहे पण पंकज खांडे आपला मित्र, तो पण आता याला पिकअप करू आम्ही आणि निघू आम्ही. चला गाईज, आम्ही निघालोय गाडीवरती, चाललो आम्ही. अजून सध्या तरी चालू आहे आपला. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू गाईज. आपले मित्र मित्रमंडळी आपल्या मागे आहेत, बघू शकता तुम्ही. चाललोय, चला तर भेटू आपण पुढे. तो गाईज, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. तर वरती त्याचा शॉप आहे, तर आपण जाऊया वरती. चला, तर भरपूर लोक पण आलेले आहेत, तर चला जाऊ आपण. गाईज, कपडे घेतो कपडे, हे बघा.
माणूस कवरा न साईज बघ.
कसना कपडा बघ, ओव्हर साईज ओव्हर साईज कपडा घेतो.
बदाम बदामाचा
आहे ठेवलं तरी कसं होले बघ.
हा प्रेमान पडले पोऱ्या, लववाला कपडा घेते.
हम्म
प्रेमान कोण परते बघू ना.
लाजतोय.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
लाजतोय कसं, लाजतोय कसं, लाजतोय. यांना काय, तुम्हाला काय पाहिजे रे?
मला माझ्या आवडीचं भेटलं नाही काय
प्रेक्षक.
तुला भेटला नाही, साईज नाही भेटली ना याला, त्याला साईज नाही भेटली.
साईज नाही.
तुला रे?
तो काय घ्या, फुकटचा माणूस आहे.
टाइमपास करायला आलास.
झिंग टबा कटम
कैसा?
झिंग टबा कटम झिंग टबा कटम झिंग टबा कटम.
गाईज, यो एक शर्ट टी शर्ट घेतला आणि यो एक टी शर्ट घेतला, दोन टी शर्ट घेतले. आणि काय घेतलंय या माणसाने? काय घेतलं रे तुम्ही?
आम्हाला काय काय बघू शकता, भावाने आपल्या इथे Shopping केलेली आहे मस्तपैकी. टी शर्ट टी शर्ट वगैरे घेतले एकदम इम्पॉर्टंट टी शर्ट, एकदम इम्पॉर्टंट टी शर्ट ही बी टी शर्ट घेतली एकदम खतरनाक ना.
हे यो हे एक टी शर्ट घेतला मी, यो एक टी शर्ट घेतला मी, दोन टी शर्ट घेतला मी मस्तपैकी,
टी शर्ट घातल्यावर बघितलं कसं वाटतं, एकदम खतरनाक वाटतं.
एकदम भारी वाटतंय.
भाऊ घे मग तुझी फॅन फॉलोइंग वगैरे बघ.
आता यो बी घेतला एक याने, या माणसाने.
प्रेक्षक प्रेक्षक बघ, प्रेक्षक प्रेक्षक रिव्ह्यू देणारे.
हे बघ प्रेक्षक लोक आमचे. <laughs> आम्ही Shopping वगैरे केली. तो बघ टाकताय डिक्कीन आता. आता आम्ही जाऊ कुठे?
पाठवले असणार ते शंभर टक्के.
खिडकाळेश्वर मंदिरात जायचं ना. तर आता आम्ही चाललो इथून. काय ठरलं नव्हतं पण आता लागतोय या रोडमध्ये, तर आपण जातोय त्या मंदिरात. तर चला आपण त्या मंदिरात जाऊन भेटू आपण. गाईस ट्रॅफिक वर ट्रॅफिक इथं डोंबिवलीमध्ये ट्रॅफिक खूप असते आणि आज पण आहे भरपूर ट्रॅफिक आहे इथे आईस्क्रीम मॉलच्या इथे. सो फायनली गाईज आम्ही पोहोचलो खिडकाळेश्वर मंदिर. इथे शंकराचं मंदिर आहे. तर आलो मंदिरात आम्ही इथून ना रे. काय कासव यो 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 इकडे मंदिर आहे गाईज, समाधी आहे, सॉरी सॉरी समाधी. इकडे एक छोटंसं मंदिर आहे, जय श्रीराम. गाईज आमचा पाय वगैरे पडून झालेला आहे. तर माणूस आपला इथं बसलाय रेडी एकदम रेनकोट वगैरे घालून, कारण पावसाचं वातावरण तर दिसतंय बघा, पावसाचं वातावरण दिसतंय एकदम जोरदार पाऊस येईल असं वाटतंय आता.
मी फणाफण देऊन टाकेल रस्त्याचा माझा
काय रे तुझा?
गाडी चालवता येईल.
गाईज आम्ही थांबलो आता नाश्ता पाणीपुरी खायला. हे बघा आमचा माणूस दहीपुरी खात आहे. होता बाबा नाही तोंडान घुसले नुसता पुरी. याला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? सँडविच. सँडविच पाहिजे तुला? गाईज सँडविच मागवला आम्ही. हे बघ वाट बघतो सँडविचची आम्ही सगळे. टाकलो हो टाकलो,
बोल काहीतरी.
बोल काहीतरी, बोल बोल बोल.
सँडविच याला जास्त खायची इच्छा झाली काल्याला. जेव जेव जेव.
द्यायला तर टाकल्यावर ना ते हे बटर लाव द्या.
सो गाईज फायनली पोचलो आम्ही. तर थोडा लेट पण झाला आम्हाला. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय, गुड नाईट.